फ्रेंड, Varsha Pathareच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आता कामावरून आली मी, थोडीशी बसली होती, रिलॅक्स करत होती थोडीशी, म्हणजे भरपूरच टाईम झाला, कारण की आज 9 वाजता आलो अंशूला घेऊन वगैरे. आता अख्खा पसारा पडला, चला आवरायला गेले.
कामावरून आले तर काय एवढा पसारा बाबा, एवढा पसारा पडला होता. अख्ख्या बाटल्या बाटल्या जिकडे न तिकडे बाटल्या बाटल्या वगैरे अख्ख्या जमा करून घेतल्या, फ्रीजमध्ये भरून ठेवून दिल्या. त्याच्यानंतर सकाळची पालकची भाजी, चपाती, भात अख्खं होतं, <clears throat> मग ते गरम करून घेतलं, बाजूला एक संगती काढून घेतले, भांडे वगैरे जमा करून घेतले आणि बोलले आज एक काम करूया, उद्या अशी पण माझी सुट्टीच होती. किचन आवरायला काढलं. किचन आवरायला कसं त्या किचनमध्ये आत्ता आत्ता बांधलं आहे, तुम्हाला माहिती आहे जे माझे व्हिडिओ बघत असतील तर त्या किचनला बेसिंग नाही आहे. आमच्या घरात 2 किचन आहे. तर मग त्याच्यानंतर हे कसं घासून असं पाणी मला ज्या दिवशी मी घरी असेल तेव्हाच मला असं खाली फेकून वगैरे जास्त पाण्याने धुता येतं. मग अख्खं बाल्टी वगैरे ते पाणी घेतलं, अख्खं घासून बिसून घेतली, शेगडी वगैरे अख्खी घासून घेतली. भरपूर घाण होऊन जाते, कारण की कशी कामाची धावपळ असते सकाळी सकाळी, तर एवढं घासता येत नाही. आणि टाईल्स पण एवढे घाण झाले होते, मग टाईल्स वगैरे अख्खे घासून घेतले. त्याच्यानंतर वरची टाईल्स एवढी घाण होती, एवढी घाण होती. मग मी स्टूल आणला, स्टूलवर चढून बोलले अख्खं टाईल्स वगैरे घासून घेतली, कारण की कसं तर वरती हात जात नव्हता. म्हटलं स्टूलवर चढून अख्खी टाईल वगैरे साफ करून घेतली. त्याच्यानंतर तिला कपड्यांनी पुसून घेतली, कारण की रोज धावपळ धावपळ असते कामाची, मग टाईम भेटत नाही. मग बोलले जाऊ दे, अशी पण माझी उद्या सुट्टीच आहे, मग आपण आवरायला तरी काढूया. पूर्ण टाईल्स वगैरे अख्खी घासून घेतली मस्त. मग त्याच्यामध्ये अंशूचं चालू होतं, अंशू चम्मच घ्यायला आला होता, कारण की तो मला लय मागे लागला होता, मम्मी मला चायनीज मागून दे, चायनीज मागून दे. मग त्याला चायनीज मागून दिली होती, तर त्याचा त्याचा प्लेटमध्ये काढून खात होता. मग बघा किचन किती मस्त क्लीन झालं, एकदम मस्त साफसुथरं वाटत होतं. मग त्याच्यानंतर अख्खे भांडे वगैरे जमा करून घेतले. किचनचं तर काम झालं, बोलले किचन थोडं मस्त वाटतं. भांडे वगैरे जमा करून घेतले, भांडे घासून घेतले. भांडे घासायचं काही व्हिडिओ शूट नाही करू शकले, मग भांडे घासून पटापट पटापट लावून दिले. त्याच्यामध्ये माझे अंशू पण मदत करत होता. अंशू मला हे आणून दे, ते आणून दे, झाडू वगैरे आणून दे. आणि अंशूने टी शर्ट नव्हता घातलं, कारण की तो कधी कधी घरात असाच राहतो, त्याला लहानपणापासून सवय पडली आहे. तर मग त्याच्यानंतर तुम्हाला अख्खं सामान आणून देतो. मग मी भांडे वगैरे अख्खे लावून घेतले. त्याच्यानंतर तो मला मम्मी दे, मग मी त्याला सांगते, मी काम करत असली ना मी नेहमी त्याला काही ना काही कामं लावत राहते, कारण कसं लहान मुलांना पण थोडीफार सवय पाहिजे. पहिलेच तो आळशी, लय कंटाळा आहे त्याला कामाचा, तरी तो मला बोलतो कशाला मम्मी अख्खे झाडू वगैरे मारून घेतले अख्ख्या घरामध्ये, कारण की बोलले अख्खं घाण घाण चालू होती. मग झाडू वगैरे अख्खं मारून घेतला. नंतर बोलली कारण की हॉल वगैरेचा किचन वगैरेचं शूट करू शकले, नंतर फोन थोडा टाईम बंद करून दिले. मग अख्खं घर वगैरे झाडू मारून घेतला. त्याच्यानंतर झाडू मारून बघते तर काय अंशूला आंघोळ घालणार होती, मग नंतर बोलली नको जाऊ दे अंशू, गार लागते फुकट तुला सर्दी वगैरे व्हायची. मग अख्खं झाडू वगैरे मारून घेतलं. आणि त्याच्यानंतर बाबा बेडरूमचा हालत तर माझी एवढी खराब झाली होती, अख्खी बॅगा बॅगा अख्खे पसारा. मग त्याच्यानंतर झाडू मारून बेडरूम आवरायला घेतलं. बघते तर काय बेडरूममध्ये एवढा पसारा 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 करून टाकला होता. पटापट पटापट पसारा आवरायला घेतला. अंशूची बॅग, माझी बॅग, तसंच मग अख्खं बेडशीट वगैरे झटकून घेतलं आणि पूर्ण बेडशीट वगैरे नवीन लावायला घेतलं. त्याच्यानंतर अख्खा पसारा होता. मग त्याच्यानंतर बेडशीट वगैरे लावून घेतलं. यांना फोन केला, हे बोलतात मला उशीर होणार आहे. मग त्याच्यानंतर आम्ही अख्खं बेडशीट वगैरे लावून खाऊन एवढंच मला आवरता आवरता 12, 12:15 होऊन गेले ते. मग त्याच्यानंतर मी काही शूटच करू शकले नाही. म्हटलं जाऊ दे तिकडे. मग आरामशीर आले. मग आम्ही एक जेवण खावण करून घेतलं आणि झोपून घेतलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असतील तर सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला तोपर्यंत नवीन ब्लॉगमध्ये. जेवढं माझ्याकडून होतं होतं तेवढं तुमच्या संग शेअर करायचा प्रयत्न केला. बघा बेडरूम किती चकाचक झाली.